श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या यूट्यूब वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, अनेक जण प्रश्न विचारतात की माझे आहे ते आयुष्य छान चालले, मग मी भक्तीकडे का वळू? प्रश्न तर अत्यंत विचार करण्यासारखा आहे, नाही का? पण हे केवळ अर्धसत्य आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार आपले मिळालेले जीवन आणि त्यात होणारी सुखदुःखे ही आपली पूर्वकर्मफल प्राप्ती आहे. मागील जन्मात तुम्ही केलेल्या चांगल्या वाईट गोष्टी तुम्हाला या जन्मात सुखदुःखाच्या रूपाने प्राप्त होत असतात. आज तुम्ही सुखी आहात, पण उद्या तुम्ही सुखी असालच याची काय गॅरंटी? अनेक लोकांच्या बाबतीत हा अनुभव आहे की अगदी खूप उंच टोकाला जाऊन ते एका झटक्यात खाली फेकले जातात. ही कर्मगती आहे ना? म्हणून आपल्याला आयुष्यात सत्कर्म वाढवणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्याला या जन्मातच मुक्ती मिळेल असे नाही, पण आपण हळूहळू मुक्तीच्या दिशेने वाटचाल तर सुरू करूयात. ज्यांना मुक्तीची अत्यंत आस लागलेली असते ना, ते प्रचंड प्रयत्न करून एका जन्मात मुक्ती प्राप्त करून घेऊ शकतात. पण हे प्रत्येकाला शक्य नसते. म्हणून सगळ्यांचा विचार करून आपल्या धर्मामध्ये धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ सांगितलेले आहेत. तुम्ही अर्थप्राप्ती करा, काम साधनाही करा, कुठेही संन्यासी बनून तुम्हाला जंगलात जायचं नाही. पण हे सुखी जीवन जगत असताना तुम्ही धर्माचे पण काम करा ना, आणि मोक्षप्राप्तीसाठी सुद्धा प्रयत्न करा, असे आपला धर्म सांगतो. बघा, कोणतीही एकांगी अतिरेकी मार्ग न पत्करता आपला धर्म किती बॅलन्स विचार करतो आहे. मंडळी, गंमत बघा, आज आपण ना पाहिलेल्या स्वामींच्या भक्तीमध्ये रममाण झालेलो आहोत. पण स्वामींच्या सानिध्यात मात्र काही माणसे अशी होती की प्रत्यक्ष स्वामींचा सहवास तोही चोवीस तास लाभून सुद्धा त्यांचे डोळे मात्र पैशावर होते. हे किती मोठे दुर्दैव आहे. स्वामींचा भक्त चोळाप्पा याच्या बाबतीत सुद्धा हेच म्हणावे लागेल. चोळाप्पाने सुरुवातीला अत्यंत निष्ठेने स्वामींची भक्ती केली, पण पुढे मात्र तो जास्तीत जास्त पैशाच्या अधीन झाला. त्यानंतर आलेल्या सुंदराबाईचे सुद्धा तेच झाले. त्यांच्या कथा आपण पुढील भागात पाहणारच आहोत. पण महत्त्वाचा मुद्दा हा की अतिहिऱ्यांचे भांडार घेऊन सुद्धा हे लोक मात्र मातीची उडत बसलेले असतात.
स्वामींनी सुरुवातीला चोळाप्पाची कसून परीक्षा घेतली. एकदा तर चोळाप्पा बाहेर गेला असताना श्री स्वामी समर्थांनी हातात काठी घेऊन रागाने चोळाप्पाच्या बायका पोरांना घरातून बाहेर हकलले आणि स्वतः उंबऱ्यावर काठी घेऊन बसून राहिले. कोणालाही आत येऊ देईनात. आजूबाजूचे लोकसुद्धा स्वामींचा रुद्रावतार पाहून लटालटा कापू लागले होते. बऱ्याच काळानंतर चोळाप्पा घरी आला आणि त्याने श्री स्वामी समर्थांना अत्यंत गोड शब्दात सांगितले. कसे तरी आपल्या बायका पोरांना घरात घेतले, पण दुर्दैवाने हाच चोळाप्पा पुढे मात्र पैशाचा इतका अधीन झाला की अगदी शेवटी अक्कलकोटच्या महाराजांना स्वामींपासून दूर करावे लागले. या उलट बाळाप्पा आणि स्वामी सूत यांच्यासारखे परमशिष्य स्वामींच्या चरणी इतके दीन होते की स्वामींनी त्यांची आध्यात्मिक प्रगती करून अखेर त्यांना या जीवन मरणाच्या आणि सुखदुःखाच्या चक्रातून कायमचे बाहेर काढले. म्हणून म्हणते मंडळी की आपल्याला नक्की कशी भक्ती करायची आहे? फक्त मी आणि माझे पाहणारे सकाम भक्ती का आपल्याला सुखदुःखाच्या चक्रातून कायमचे मुक्त करणारी निष्काम भक्ती, हे तुमचे तुम्ही ठरवायचे. आता मात्र निरोप घेऊन चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.